लायू। शोध सत्य केंद्र शासनाकडून सहकारी कारखान्यांसाठी दोन हजार कोटी वाटपात दुजाभाव होत असल्याचा आरोप शिरूर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी महत्वाचा असलेल्या रावसाहेब दादा घोडगंगा सहकारी साखर कारखान्याला अनेक अडचणींचा सामना करत लागत असतानाच बँक ऑफ बडोदाने कारखान्याची मालमत्ता ताब्यात घेतली आहे त्यातच केंद्र सरकारने अनेक थकीत असणाऱ्या कारखान्यांना मदत करण्याचे ठरविले आहे मात्र इथे दुजाभाव केल्याचे आरोप करत आमदार रोहित पवार यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत पाहूया काय म्हणताय जे काय दोन हजार कोटी रुपये हे केंद्र सरकारने महाराष्ट्रातल्या काही कोऑपरेटिव्ह कारखान्याला दिलेले आहेत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भेदभाव झालेला आहे अशोक बापू पवार यांचा जो कारखाना आहे त्या कारखान्यामध्ये ऊस घालणारे शेतकरी हे शेतकरी आहे शेतकऱ्याच्या बाबतीत कुठल्याही प्रकारचा भेदभाव खऱ्या अर्थाने केला गेला नाही पाहिजे पण दुर्दैवाने भाजपचं जे सरकार आहे ना त्या भाजपचे नेते त्या पद्धतीने भेदभाव करताना आपण सगळे सण बघू शकतो त्यामुळे अशा पद्धतीचा भेदभाव कोऑपरेटिव्ह कारखान्याच्या बाबतीत कुणी करू नये असं आमच्या सरकारला वाटतं शेवटी आता बापू इथं आहेत बापूंचा कारखाना नावाजलेला कारखाना तिथे असणाऱ्या शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी कुठलाही भेदभाव न करता कोणी बीजेपीचं आहे कोणी दुसऱ्या पक्ष आहे त्यांचा ऊस त्या ठिकाणी ते घेतात आणि मग गेले दोन वर्ष आपण जर बघितलं तर त्यांच्या कारखान्याला अडचण खूप मोठ्या प्रमाणात आणलेली या सरकारली आणि केंद्र सरकारली आपण सर्वजण बघू शकतो आणि असाच भेदभाव केल्यामुळे आपल्याला असं म्हणावं लागेल की बीजेपीला या महाराष्ट्रामध्ये लोकांनी स्वीकारलेलं नाही अजून सुद्धा वेळ गेलेली नाही मुख्यमंत्री साहेबांना आम्ही विनंती करू आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांना विनंती करू पण अशा पद्धतीने भेदभाव करून एखादा कॉपरेटिव्ह कारखाना ज्याची मालकी ही शेतकऱ्याची असते अशा कारखान्याला कुणी अडचणीत आणू नये त्याच्याचबरोबर ज्या लोकांना मदत केली गेली के तर मग कुठेतरी तुम्ही आमच्याकडे या मग तुम्हाला आम्ही मदत करतो या डीलचा तो भाग होता का हे सुद्धा त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल अमरावतीमध्ये मुख्यमंत्री लाडली योजनेला सुरुवात झालेली आहे

नंतर हात आकडक आकडता घेऊ असं कुठंतरी आहे त्याच्यातच अपेक्षणी महिला जेव्हा एखाद्या कार्यालयामध्ये जातात आणि तिथं जर पैसे घेतले जात असतील नाव नोंदायला तर मग भ्रष्टाचार कितक्या लेवलला या सरकारच्या काळामध्ये गेला आहे कुठंतरी आपल्याला बघावं लागेल त्यामुळे आम्ही या योजनेचं स्वागत करतोच पण ज्या पद्धतीने ही योजना राबवली जाणार आहे त्याच्यामध्ये अनेक त्रुटी आहेत आणि त्याला जे नियो पैशाचं नियोजन केलं गेलं ते सुद्धा अपूर आहे असं आपल्याला म्हणावं लागेल त्याचा अभ्यास करावा लागेल कारण का शेतकऱ्याला तर न्याय मिळाला नाही शेतकऱ्याच्या कांद्याला अतिशय खालच्या लेवलला जाऊन रेट तिथे मिळालेला आहे मग शेतकऱ्याचं एका बाजूला नुकसान झालं आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही म्हणत असाल एक लाख टनाचा कांदा हा त्या ठिकाणी घेतला गेला आणि त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला नाही तर त्याच्यामध्ये करप्शन नाही झालं असेल तर मग एका बाजूला शेतकऱ्याला तुम्ही अडचणीत आणलं आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्याच्या नावावर तुम्ही खिशे भरले असतील तर शेतकरी आम्ही तुम्हाला सोडणार नाही राज्यात सर्वाधिक शेतकऱ्यांच्या

एक रिपोर्ट बनवला होता ज्याच्यामध्ये तिथं असणारे जे शेतकरी त्यातले किती लोक आत्महत्या करण्याचा विचार करतात तो आकडा अडीच तीन लाखाच्या आसपास होता आम्ही म्हणत होतो की तुम्ही तो चर्चेत आणार रिपोर्ट पण या सरकारने त्या रिपोर्टला चर्चेत आणलं नाही त्याच्यावर काही झालं नाही त्यामुळे सरकारला शेतकरी युवा कुणीही आत्महत्या केली तरी त्यांना काही पडलं नाही दुर्दैव असं आपल्याला ला म्हणावं लागेल अमरावतीमध्ये नक्कीच आत्महत्या सर्वात जास्त आहे पण अमरावती असो तर कुठलाही जिल्हा असो महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला ला युट्यूब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा